मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गायत्रीनगर बाबा फरीदनगर झिंगाबाई टाकडी परिसरात साहिवीक फंड दीपावली फंड चालवून लोकांकडून पैसे घेणारी आणि फसवणूक करणारी महिला आरोपी संगीता शैलेंद्र बडगैया वय त्रेचाळीस वर्ष हिला पोलिसांनी अटक केली आहे तिने दोन हप्त्याचे रक्कम व्याजासह परत देण्याचे आमिष दाखवून एकूण एकोणवीस महिलांकडून पैसे जमा करून एकूण सात लाख चौतीस हजार पाचशेची फसवणूक केली आरोपीने सुरुवातीचे पैसे परत दिले मात्र नंतर पूर्णपणे थांबवले आणि संपर्क टाळला यामध्ये फिर्यादी एकता अनिरुद्ध टेकाडे व पस्तीस वर्ष यांच्यासह इतर महिलांचा समावेश आहे या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून आरोपी महिलेला अटक करून अधिक तपास सुरू केला आहे नागपूर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेचा तपास सुरू असूनही इतरही फसवणुकीचे प्रकार उघड होण्याची शक्यता आहे मानकापूर पोलीस स्टेशनला एक तक्रार प्राप्त झाली होती त्यामध्ये एकता टेकाडे नावाची महिला आहे ही गायत्रीनगर परिसरामध्ये राहते त्याच परिसरात राहणारी जी महिला आहे जी आरोपी आहे संगीता बडगैया या महिलेनं साई ग्रुप ऑफ फंड नावानं एक पैशाची योजना चालू केली होती ज्याच्यामध्ये त्यांनी महिलांना असं सांगितलं की तुम्ही जर बारा महिने ठराविक रक्कम गुंतवणूक केली तर तुम्हाला गुंतवणूक केला म्हणून त्यांच्याकडून म्हणजे त्या आरोपी महिलेकडून दोन गुंतवणूक एक्स्ट्रा मिळणार आहे म्हणजे महिन्याचा परतावा मिळणार आहे उदाहरणार्थ जर महिन्याला रुपये गुंतवले तर वर्षाचे साठ हजार रुपये होतात पण परतावा देताना दोन महिन्याचे अतिरिक्त पैसे असे सत्तर हजार रुपये त्यांना देण्यात येईल असं सांगितल्यामुळे बऱ्याच महिलांनी मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य घरातील महिलांनी याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते त्याच्यानंतर ही महिला त्या ठिकाणाहून घर सोडून पळून गेली आणि मग याची तक्रार प्राप्त झाली होती तक्रार प्राप्त झाली त्याची प्राथमिक चौकशी केली आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली खाली आपण त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार आणि महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण कायदा जो आहे त्याचा कलम तीन आणि चार याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे त्या महिलेचा शोध घेऊन तिला अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे सुमारे वीस ते पंचवीस महिलांची रक्कम रुपये सात लाख चौतीस हजार एवढी चिटिंग अमाऊंट रिपोर्टिंग झालेली आहे प्रत्यक्षामध्ये अशा प्रकारे फसवणूक झालेल्या ले महिलांची संख्या खूप जास्त आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या महिलांना सगळ्यांना आवाहन करतोय की अशा प्रकारे ह्या साई कृपा फंड ह्या संगीता बडगैया या महिलेने जर कोणाची फसवणूक केली असेल तर त्याच्यामध्ये ऑलरेडी गुन्हा दाखल आहे तपास चालू आहे तर आपण देखील आमच्याशी तात्काळ संपर्क करावा जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये पुढे तपासाला सहकार्य होईल दुसरं आवाहन मी नागरिकांना हे करेन की हो अशा प्रकारे ज्या काही फसल्या स्कीम असतात त्याच्यामध्ये कृपया पैसे टाकू नका पैसे इन्व्हेस्ट करू नका त्याच्यामध्ये पैसे बुडण्याची शक्यता जास्त असते जे काही गुंतवणुकीची कायदेशीर आणि योग्य माध्यमं आहेत त्याच्यामध्ये पैसे गुंतवणूक करणं अपेक्षित आहे ज्या ठिकाणी आपण पैसे गुंतवणूक करतोय ज्याच्याकडे गुंतवणूक करतोय त्याला शासकीय परवानगी आहे का त्याच्याकडे लायसन्स आहेत का आणि तो जे करतोय त्या कायदेशीर प्रो सगळ्या प्रक्रिया पार केलेल्या आहेत का त्यानंतर ती गुंतवणूक स्वीकारतोय आणि त्याचं ऑडिटिंग होतंय का त्याचं रिपोर्टिंग होतंय का या सगळ्या गोष्टी या गुंतवणूक करणाऱ्या लोकांनी व्हेरीफाय करणं गरजेचं आहे नाहीतर अशा मोहाला बळी पडून त्याच्यामध्ये पैसे पैशाची फसवणूक होते गुन्ह्याचा तपास जो आहे आणि कारवाई जी आहे ती मान्य पोलीस आयुक्त सर मान्य जॉईंट सी पी सर मान्य आ, अपर पोलीस आयुक्त नॉर्थ रिजन त्याचप्रमाणे मान्य डी सी पी श्री नित्यानंद झासर आणि मान्य एस सी पी सुता मेस्रा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महिला पी एस आय राणे मॅडम या गुन्ह्याचा तपास करत आहेत आरोपी सध्या अटक असून आरोपीला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलं होतं त्याला चोवीस तारीखपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली